रही दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी. कितना जगत में पाप है, अंदाज के बाहर चला, पर संतई का पुण्य है जो आज तक ना ढला. बोलो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की आवाज द्या रे पोरो पटकन.
जय.
सरळ बसा, ताट उभे राहा, ताट बसा. कोणी मांड्या मोडणार नाही आता. आवाज द्या, बोलो जगदंबा माता की. जून आले का ते? मी का 350 किलोमीटरवरून आलो तरी मग आवाज कडक आहे आणि तुम्ही याच गावात असल्यावर आवाज जय आवाज असा द्या. बोलो भवानी माता की, शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी राजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा तथागत भगवान बुद्धांचा बोलो अहिल्या देवी होळकरांचा जिजा मातेचा रमा मातेचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
की जीव भावाने जव मी पाहिलं, माझ गावात मंदिर शोभलं.
गावात मंदिर शोभलं.
जीव भावाने जव मी जीव भावाने जव मी
पाहिलं. पाहिलं, माझ गावात मंदिर शोभलं. माझ गावात मंदिर शोभलं. माझ गावात मंदिर शोभलं.
भाऊ, जय दुर्गा माता देवस्थानच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला. मी सर्व गावकरी मंडळी आणि बाहेर गावातून आलेले सर्व मायबाप, सर्व गावकरी मंडळींना खूप खूप धन्यवाद देतो भाऊ. महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालक मंडळ, लहान मुली, लहान मुलं, सर्व प्रतिष्ठित नागरिक, या गावातले सरपंच, उपसरपंच, पाणी दिल्याबद्दल डबल धन्यवाद दादा, पाणी आणल्याबद्दल. कर म्हणा कीर्तन आता रातभर, थकू नको. या गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सर्व भाव ग्रामपंचायतीतील सदस्यगण, या मंदिराचे, या मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सर्व सदस्यगण भाऊ आणि पूर्ण परसोडी.